लोकसभेत अल्पसंख्याक मतांचा फटका बसल्यानंतर आता अजित पवार मुस्लिम कार्ड विधानसभेत खेळणार आहे. अजित पवार विधानसभा निवडणूक 10% जागांवरती मुस्लिम उमेदवार देणार ही माहिती सूत्रांनी दिली आहे. यात मुंबईमध्ये 4 जागा सुटणार आहेत आणि यातील चारही जागांवर मुस्लिम उमेदवार देणार आहेत. तर मुंबई नजीकच्या परिसरात एक मुस्लिम उमेदवार देणार आहे ही माहिती सूत्रांनी दिलेली आहे. लोकसभेत अल्पसंख्याक मतांचा फटका बसल्यानंतर आता अजित पवार मुस्लिम कार्ड विधानसभेत खेळणार आहे. अजित पवार विधानसभा निवडणूक 10% जागांवरती मुस्लिम उमेदवार देणार ही माहिती सूत्रांनी दिली आहे. यात मुंबईमध्ये 4 जागा सुटणार आहेत आणि यातील चारही जागांवर मुस्लिम उमेदवार देणार आहेत. तर मुंबई नजीकच्या परिसरात एक मुस्लिम उमेदवार देणार आहे ही माहिती सूत्रांनी दिलेली आहे. लोकसभेत अल्पसंख्याक मतांचा फटका बसल्यानंतर आता अजित पवार मुस्लिम कार्ड विधानसभेत खेळणार आहे. अजित पवार विधानसभा निवडणूक 10% जागांवरती मुस्लिम उमेदवार देणार ही माहिती सूत्रांनी दिली आहे. यात मुंबईमध्ये 4 जागा सुटणार आहेत आणि यातील चारही जागांवर मुस्लिम उमेदवार देणार आहेत. तर मुंबई नजीकच्या परिसरात एक मुस्लिम उमेदवार देणार आहे ही माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.